नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. परभणीच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबईत बैठक. परभणी शहर महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामासंदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सोमवार 28 एप्रिल रोजी मुंबई येथे ऑनलाईन बैठक घेतली. या बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार राजेश दादा विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, नगर विकासचे प्रधान सचिव गोविंदराज, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, माजी नगरसेवक अक्षय देशमुख यांनी सहभाग नोंदविला. महापालिकेच्या पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, भूमिगत गटार, सहाय्यक अनुदान, नाट्यगृह तसेच क्रीडांगणासाठी वनामकृवीमधील जमिनीचे हस्तांतरण यासह विविध विषयांवर बैठकीत चर्चा झाली. जिल्हाधिकारी व आयुक्त यांनी योग्य प्रस्ताव तयार करून माझ्याकडे सादर करावेत, मी स्वतः पाठपुरावा करेन, असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बैठकीत दिले. ऐन उन्हाळ्यात वीज पुरवठा खंडित. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील जुना पेडगाव रोड या भागात मागील महिन्याभरापासून सुरळीत वीज पुरवठा होत नाही. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. वीज पुरवठ्याची समस्या दूर करावी, अशी मागणी युवा सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे महावितरणचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे करण्यात आली आहे. या प्रभागातील नागरिक 100% वीज बिल भरणा करतात. ऐन उन्हाळ्यात खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. याबाबत तक्रार करूनही कोणतीही कारवाई होत नाही. प्रभागातील वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी होत आहे. निवेदन देतेवेळी शुभम हाके, ईश्वर काळे, भाऊ होंडे, राहुल डोंगरे, सुमेध घाडगे, दीपक रेंगे, अक्षय करंडे, शिवराज स्वामी, अमित जयस्वाल, राजू राऊत, ज्ञानेश्वर भोसले, धनंजय पवार, बबेश परदेशी, राजू जोशी, आदित्य गायकवाड, आनंद सरकटे, अमोल गवते, अजिंक्य जोशी, श्याम काळे, योगेश कांबळे, यश मुथा, विशाल नितनवरे आदींची उपस्थिती होती. ऑटो अपघातात 8 शेतमजूर गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील मानकेश्वर येथील घटना. ब्रेक निकामी झाल्यास अपघात. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मानकेश्वर गावाजवळील तीव्र उतारावर ऑटोचे अचानक ब्रेक निकामी झाल्याने ऑटो घरावर जाऊन आदळला. या अपघातात 8 शेतमजूर गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही घटना सोमवार 28 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली. अंबरवाडी शिवारातील एका शेतात पांगरी येथील शेतमजूर भुईमुग काढण्यासाठी गेले होते. काम झाल्यानंतर MH 22 H 4037 या ऑटोत बसून गावाकडे परत येत असताना मानकेश्वर परिसरातील तीव्र उतारावर अचानक ऑटोचे ब्रेक निकामी झाले. ऑटो घरावर जाऊन आदळला. ऑटोतील मजुरांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. अपघातात सिंधुताई गंगाधर बुधवंत वय 47 वर्ष, कलावंती लक्ष्मण चांदणे वय 65 वर्ष, आश्राबाई देवीदास घनवटे वय 70 वर्ष, जनाबाई बाबूराव घुगे वय 55 वर्ष, मीराबाई बबन मोहटे वय 35 वर्ष, मीराबाई काशीनाथ मांदळे वय 45 वर्ष, अनिकेत संतोष बुधवंत वय 12 वर्ष, आदित्य संतोष बुधवंत वय 11 वर्ष हे जखमी झाले. त्यांच्यावर doctor Afroz Shaikh, doctor Pramod Parve, doctor Akshay Gambhire, doctor Akshay Bhangire यांनी उपचार केले. अपघाताची माहिती मिळताच रॉका तालुकाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत, अशोक बुधवंत यांनी जखमींना मदत केली. मोबाईल हॅक करत ऑनलाईन फसवणूक, खात्यातून 1,63,000 रुपये काढून घेतले, गुन्हा दाखल. परभणी. मोबाईलवर फाईल पाठवून ती उघडण्यास लावली. भामट्याने मोबाईल हॅक करत खात्यातून 1,63,000 रुपये काढून ऑनलाईन फसवणूक केली. या प्रकरणी 28 एप्रिलला कोतवाली पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायदा व इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरहीन रंगरेज यांनी तक्रार दिली आहे. 27 एप्रिलला रात्री 8 ते 8:45 या दरम्यान अज्ञात व्यक्तीने त्यांच्या मोबाईलवर संपर्क केला. मोबाईलवरील व्यक्तीने कस्टमर सपोर्ट या नावाची फाईल महिलेला पाठविली. सदर फाईल उघडण्यास लावली. त्यानंतर सायबर भामट्याने महिलेचा मोबाईल हॅक करून ऑनलाईन फसवणूक करत त्यांच्या खात्यातून 1,63,000 रुपये काढून घेतले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर महिलेने कोतवाली पोलीस ठाणे गाठत अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. तपास पोलीस निरीक्षक संजय ननवरे करत आहेत. गट विकास अधिकाऱ्यांनी जमवली 50 कोटींची काळी माया, खासदार संजय जाधव यांचा खळबळजनक आरोप. रोजगार हमी योजनांच्या कामांमध्ये भ्रष्टाचाराचा काळा थर साचल्याचा गंभीर आरोप परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय जाधव यांनी केला आहे. पूर्णा तालुक्यातील गट विकास अधिकाऱ्यांनी आजवर चिरीमिरी घेऊन तब्बल 50 कोटी रुपयांची काळी माया जमवल्याचा सनसनाटी आरोप त्यांनी एक वृत्तवाहिनीशी बोलताना केला. जिल्हा नियोजन मंडळाच्या आढावा बैठकीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात माध्यमांशी संवाद साधताना खासदार जाधव यांनी ही माहिती दिली. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी देखील पीए पर्सनल असिस्टंट मार्फत पैसे घेतात असा आरोप करत प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, पशुगोठे बांधणी, सिंचन विहिरी, मातोश्री पांदन रस्ते तसेच गावांतर्गत शिवार रस्त्यांचे कामे 100% अनुदानावर मंजूर करण्यासाठी सरपंच आणि शेतकऱ्यांनी पंचायत समितीकडे प्रस्ताव दाखल केले होते. मात्र प्रत्येक फाईल मंजुरीसाठी BWO आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी खुलेआम पैसे घेतल्याचा आरोप आहे. यामध्ये सिंचन विहिरीसाठी 5,000 रुपये तर पांदन रस्त्यांच्या मंजुरीसाठी त्याहून मोठी रक्कम उकळली गेली. रोजगार हमी योजनांमध्ये बोगस अनुदान प्रकरणेही मोठ्या प्रमाणावर घडली असून काही शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या तरीही अद्याप कारवाई झालेली नाही. केंद्रीय पथकाने चौकशी केली असली तरी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्याने प्रश्न अनुत्तरितच राहिला आहे. परभणी जिल्हा गंगाखेड तालुक्यातील चहा सिगरेट न दिल्याच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारून एकाचा खून करण्यात आला. ही घटना मंगळवार 29 एप्रिल रोजी सकाळी 8:30च्या सुमारास शहरातील गोदावरी नदी घाटावर घडली. या प्रकरणी मयताच्या मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की, मंगळवारी सकाळी आवेस खान, गफार खान, जुनेद खान, जरावर खान यांनी किशोर मंचक भालेराव यांच्या सांगण्यावरून मारुती तुकाराम साळवे यांना चहा व सिगरेट मागितले. संबंधित नेहमी वस्तू घेऊन पैसे देत नसल्याने मारुती साळवे यांनी त्यांना चहा सिगरेट दिले नाही. तेव्हा संबंधितांनी "सैलानी तू बहुत माज गया, तेकू दिखाते" असे अश्लील शब्द म्हणून निघून गेले. तेव्हा मारुती साळवे व अरविंद साळवे यांनी संबंधितांचा पाठलाग केला. गोदावरी नदी घाटावर तुम्ही नेहमी चहा सिगरेट घेऊन पैसे देत नाही, आम्हाला का त्रास देता, अशी विचारणा केल्यावर संबंधितांनी संगनमत करत मारुती तुकाराम साळवे यांच्या पोटात लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, अवघड जागेवर मारून खून केला, अशी तक्रार अरविंद साळवे यांनी गंगाखेड पोलिसात दिली आहे. खून आणि ॲट्रॉसिटीच्या कलमाखाली गुन्हा नोंद झाला आहे. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे करत आहे. घटनेची माहिती समजताच परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सिद्धार्थ इंगळे, शिवाजी शिंगणवाड, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर, शेख असद, व्यंकट गंगलवाड, राहुल लोखंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर रेंगे, गजेंद्र चव्हाण, BR Jadhav, Mahendra Shahane, Sameer Pathan, Pole, Rahul Khade, Sandeep Gite, Kalandar Shaikh आदींनी घटनास्थळी धाव घेतली.
आपण पाहता 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Majha Maharashtra news, Parbhani. जय हिंद.